भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! अशोक स्तंभ के सम्मान में सकल हिंदू समाज मैदान में! अशोक स्तंभ के सम्मान में सकल हिंदू समाज मैदान में!
अशोक चिन्ह के सम्मान में
सकल हिंदू समाज मैदान में!
संविधान के सम्मान में
सकल हिंदू समाज मैदान में!
संविधान के सम्मान में
सकल हिंदू समाज मैदान में! मध्ये हजरतबल दर्गा आहे. त्या दर्ग्याचं तिथं जम्मू काश्मीर वक्फ बोर्डचं तिथं आपला अशोक स्तंभ होतं, भारतीय चिन्ह. तिथल्या धर्मांध मुसलमानांनी त्या भारतीय चिन्हाला त्याची विटंबना केली आहे आणि फोडून फोडून काढले. मी धर्मांध मुसलमानांना बोलू इच्छितो की तुम्ही हाजला जाता, त्या हाजला जात असताना बी पासपोर्टवर पासपोर्ट काढता, त्याच्यावर सुद्धा भारतीय चिन्ह आहे, त्यावर सुद्धा अशोक स्तंभ आहे. नोटा वापरता आणि तुम्ही दर्ग्यामध्ये जाऊन आपल्या ह्याच्यामध्ये जाऊन ते नोटा दान करता, त्यावर सुद्धा तिथं सुद्धा भारतीय चिन्ह अशोक स्तंभ आहे. आपल्या गिन्न्यावर सुद्धा अशोक स्तंभ आहे. मग तुम्ही तिथलेच तर काय तुमची तिथे मूर्ती वाटली, ते एका देवधर्माची मूर्ती आहे का अशोक स्तंभ म्हणजे ते फोडून टाकायला? तर त्या तिथल्या जे जम्मू काश्मीरमधले जे मुसलमान आहेत त्यांना भारताशी काय देणं घेणं नाही. पूर्वी बी तिथं का पाकिस्तानचा झेंडा फडकत होता, पाकिस्तानची जय म्हणत होते. आता कुठं 370 कलम काढल्यामुळं तिथलं ती एक कमी झालं आहे, पण त्यांच्यातलं रक्तातलं जे पाकिस्तानी प्रेम आहे ते अद्याप गेलेलं नाही. म्हणून आम्ही सरकारला विनंती केलेली आहे की तुम्ही तिथल्या हजरतबल दर्ग्याचं रजिस्ट्रेशन रद्द करा आणि तिथल्या जे मुसलमान आहेत त्यांना देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा आणि ते दर्गा जमीनदोस्त करा. मी तुम्हाला एक सांगतो आणि मी सर्व काही ह्या वेळेला गप बसलेले आंबेडकर जे जनता आहे किंवा आंबेडकरवादी हे जे लोक आहेत त्यांना मी विचारतो की तुम्ही मुसलमान लोकांनी असं केलं म्हणून तुम्ही गप बसलात का? जर हिंदू लोकांनी किंवा इतर लोकांनी केलं असतं तर तुम्ही गप बसला नसतात. आज टीव्हीवर बाईट चालू असले, डेबिट चालू झाले असते, भारतातनं मोर्चे निघाले असते, पण कोणी सुद्धा भारतातनं मोर्चा काढला नाही. मी भाजपचा सुद्धा जाहीर निषेध करतो. भाजपनं सुद्धा हे मुद्दा उचलून धरला पाहिजे होता, कारण की हा राष्ट्रीय मुद्दा आहे. त्यांनी सुद्धा गप बसलेले आहेत. म्हणजे तुम्ही तिथल्या मुसलमानांना पोसत आहात का, हे सुद्धा इथे प्रश्न उपस्थित होतो. सर्व पक्षांनी या सर्व गोष्टीचा कुठल्याही पक्ष तिथं न बघता, जातीभेद न बघता आपलं राष्ट्रप्रेम दाखवलं पाहिजे. त्यासाठी आम्ही वाढवून शेवटी आम्ही सकल हिंदू समाज सोलापूरांना इथं निवेदन दिले की ते दर्गा उद्ध्वस्त करा आणि त्या राष्ट्र जे जे पदाधिकारी आहेत त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा.
जय श्रीराम. जम्मू काश्मीर येथे अशोक चिन्ह तोडण्यात आलं. त्या तोडण्याचा उद्देश एकच होता, या देशाला इस्लामिक राष्ट्र निर्माण करणे.
या जिहादी वृत्ती यांना संविधान नाकारायचं आहे. संविधान उघडपणे नाकारू शकत नाही, म्हणून त्यांनी अशोक चिन्ह तोडून संविधानाचा निषेध केलेला आहे. म्हणून हे फक्त हिंदुत्वाचाच अपमान नाही, तर संपूर्ण देशाचा अपमान आहे. म्हणून या या निषेधात फक्त हिंदुत्वादी संघटनाच उपस्थित न होता भाजप असतील, काँग्रेस असतील, शिवसेना असतील, सगळ्या भारतीयांनी या या विरोधात आंदोलन केलं पाहिजे. पण हे राजकीय पक्ष आपल्या शेपूट आपल्या पुरुष भागात ठेवून शांत बसलेले आहेत. या अधिकार असो, जे जे लोक स्वतःला हिंदुत्वादी समजतात ते लोक पण या विषयावर शांत आहेत. तुमचा सगळ्यांचा धिक्कार आहे. त्या मुसलमानचा, जिहादी मुसलमानचा तर धिक्कार आहेच आहे आणि जे लोक शांत आहेत त्या लोकांचा पण धिक्कार आहे. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.
रोलिंग.
जय श्रीराम, जय शिवराय. काल जम्मू काश्मीरमध्ये जे हजरतबल दर्गामध्ये जे राष्ट्राचं चिन्ह, जे अशोक स्तंभ आहे, ते सर्व भारतीयाचा अस्मिता आहे. त्या अस्मितावर षडयंत्र तयार करून ते अशोक स्तंभ तोडण्याचं काम त्या दर्गात केले आहे. हे अपमान, हे सरसगट हिंदुत्वाचा अपमान नको, हे सरसगट हे भारताचा अस्मितेचा अपमान आहे. त्यावर कडक कारवाई होऊन देशद्रोहीचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. त्या दर्गा जमीन उद्ध्वस्त करण्यात यावं. जे जिहादी वृत्तीचा जे लांडा आहे त्यांच्यावर जे देशद्रोहीचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे आणि याचा पडसाद या महाराष्ट्रात व अख्ख्या भारतात सगळेजण हे पडसाद उमटवला पाहिजे आणि घरोघरी याचं आंदोलन व्हायला पाहिजे आणि लोक रस्त्यावर उतरायला पाहिजे. हे राष्ट्र सन्मानाचा विषय, हे राष्ट्र सन्मान सगळेजण स्वीकारला पाहिजे. जय शिवराय, जय शिवराय.
Like, subscribe, click on the bell.